म्हणजे लोकांचं म्हणणं काय असेल ते ऐकून घेणं हरकत नाही, कारण सर्वत्र नुकसान जवळपास सारखंच आहे. पूर्ण जिल्हाच आपला नुकसानीत आहे. पाऊस झाला, पाणी साठलं, नुकसान झालं, रस्ते खचले, पिकं गेली, हे सगळा विषय नवीन कुठल्या जिल्ह्यात काय, कुठल्या गावात एक आणि दुसऱ्या गावात दोष असं नाहीच आहे. नुकसान सर्वत्रच आहे. त्यामुळे पालकमंत्री येऊन गेले किंवा गेले नाहीत हा काही विषय मला वाटतं थोडा महत्त्वाचा नाही. येऊन गेले हे वस्तू, येऊन गेले वस्तू आम्ही होतो त्याच्यात.
असं हे विश्लेषण चुकीचं आहे. नांदेडचं कुठलाही ब्लंडर सरकारने केलेलं नाही. नांदेडमध्ये सर्वात जास्त नुकसान झालं आहे. इथली माहिती गेल्यानंतर ती संकलित करणं, माहिती घेणं हा नांदेडसाठी स्वतंत्र जी आर नंतर काढण्यात आलेला आहे. सरकारने ब्लंडरवर काही केलेलं नाही आहे. आणि नांदेडचंच नाही, इतरही जिल्हे जे तालुके त्याच्यामधून माहिती नंतर आली होती ती संकलित करून मी म्हटलं चोवीस तासाचा वेळ तर द्या. हे काय फायनल निर्णय नव्हता, त्याच्यामध्ये जी आर नंतर निघाला, कारण नांदेडची व्याप्ती मोठी होती, सोळाच्या सोळा तालुके सर्वच मंडळ आहेत.
सर, सेकंड जी आर जो काढला त्याच्यावर सचिवाची सहीच नाहीये.
आता इलेक्ट्रॉनिक असतं हल्ली सगळे हे
नाहीये सर, त्याच्यावर तिसऱ्या जी आर वर सही आहे, पुरावे आहेत त्याचे.
नाही नाही असं आहे, अनेक जी आर हा इलेक्ट्रॉनिक पद्धतीने इश्यू केला जातो, त्यामुळे सही इश्यू सरकारचा जी आर सरकार शेवटी त्यात खाली लिहिलेला या कोणी कोणी
डिजिटल साईनच नाहीये सर सेकंड जी आर वर.
असा विषय काय तसा असं सरकारचा जी आर
सर, त्याच्यानंतर तुम्ही म्हणालात की हे मोठं पॅकेज जसं आहे तर ह्याचं जे लेखाशीर्ष दिलंय ते तर सगळ्या रेग्युलर फंडिंगमध्ये दिलंय. जमीन खरडून जाणे, जनावरांच्या मृत्यूबाबत, लोकांच्या हेल्थ इश्यूज बाबत जे आहे त्याचं जे लेखाशीर्ष सरकारने हे केलेलं आहे तर ते रेग्युलर डिपार्टमेंटल बजेट आहे, रिलीफ पॅकेजमध्ये स्वतंत्र बजेट दिलेलं नाही.
तुम्हाला पैसे कसे मिळणं हा हा वित्त खात्याचा विषय आहे, त्यामुळे हे ब्लंडर बिंडर म्हणायची गरज नाही आहे. बत्तीस हजार कोटीची तरतूद शासनाने केल्याशिवाय याच्यामध्ये एन डी आर एफचा पैसा आहे, याच्यामध्ये त्याच्या व्यतिरिक्त ॲडिशनल पैसा घोषित केला आहे. म्हणजे जसं सांगितल्याप्रमाणे कोरडवाहूला आठ हजार पाचशे प्रति हेक्टर, तीन हेक्टरपर्यंत अधिक दहा हजार रुपये, म्हणजे अठरा हजार पाचशे रुपये हे त्यात मिळत आहे. नंतर बागायतीमध्ये सतरा हजार रुपये प्रति हेक्टर आणि त्यात अधिक दहा हजार म्हणजे सत्तावीस हजार पाचशे मिळत आहे. त्यामुळे सरकारचे एन डी आर एफचे पैसे पण आहे, सरकारचे पैसे पण आहे त्याच्यात.